दरम्यान मुंबईतील जमिनींवरून देखील उद्धव ठाकरेंनी अदानींवर घणाघात केलाय. मुंबईतील अनेक महत्त्वाच्या जागा अदानींच्या घशात घातल्या गेल्या. मेट्रो कारशेडला जागा न देता कांजूरची जागा अदानींकडे, धारावीत मुंबईतील गिरणी कामगारांना का घरं देत नाहीत असा सवालही उद्धव ठाकरेंनी उपस्थित केलाय.
धारावीचा भूखंड त्यांना पुनर्वसनासाठी दिला. या आधी देशामध्ये राज्यामध्ये पुनर्वसन प्रकल्प झालेले आहेत, हा नवीन नाही आहे. धारावी तुम्ही अडाणीला दिल्यावरती त्या सबबीखाली धारावीसाठी किंवा अडाणीसाठी जो सवलतींचा वर्षाव सुरू आहे सर्व स्तरावर आणि तो त्यांच्यावरती भूखंडांची मेहरबानी मुंबईतली दिली जाते, हे यापूर्वी कधी झालं नव्हतं. का होत आहे?
ह्यांचे मित्र आहेत म्हणून ना, म्हणूनच मी जे मगाशी सांगत होतो की धारावीसाठी जसे हे भूखंड तुम्ही यांच्या घशात फुकट घातलेत, तसं तुम्ही माझ्या गिरणी कामगारांना का नाही देत?
हां हां,
म्हणजे सगळं काही तुम्ही त्यांना देताय. देवनारचं डम्पिंग ग्राउंड म्हणजे हा तर कहर झाला. आता त्या डम्पिंग ग्राउंडवरचा कचरा जो आहे तो महापालिका किती 2700 का काहीतरी कोटीचं त्यांचं टेंडर आहे. आता जी काय माहिती मिळते की तो कचरा साफ करण्याचा टॅक्स नागरिकांवरती लावणार, भूखंड अदानीला देणार. एवढंच नाही तर मला आणखीन पुढचं जे कळलं ते खरं असेल तर आणखीन भयानक आहे, ती काम साफसफाई करणारी कंपनीसुद्धा अदानीची.
म्हणजे हा देश अडाणी चालवतायत.
अदानी चालवतात किंवा अडाणी चालवतात.